हाय गाईज, आज गणपतीचा दहावा दिवस आहे आणि आमच्याकडे आज जेवण आहे, कारण की दरवर्षीप्रमाणे आमच्या इथं गणपतीच्या <clears throat> दहाव्या दिवशी जेवण असतं. बघू शकता, आज आपण जागरणाचे पण व्हिडिओ टाकू आणि नाचतील ते पण व्हिडिओ टाकू. आणि आमचा मामा प्रमोद पाटील, मॅम फ्रॉम आजिवली आणि पन्या बघू शकता तुम्ही. आम्ही फोटो थोडं फोटो काढत होतो, काढले जातात फोटो. टायमात आता आम्ही नाचू. हे आमची मम्मी आता रेडी होते आणि आमची काकी पण. आई कोण लागतात तुझ्या या भाषा? नाच नाचायला जा मग, नाचायला जा. <laughs> बा झाला.
आता सुंदर प्रकारेचा नाच झालेला आहे. आजींच्या सगळ्या भाच्या आलत्या आणि सुंदर प्रकारचा डान्स झालेला आहे. थोड्या जोरात आम्ही नाचू, बघा तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. नाश्ता वगैरे आलेला आहे, आईस्क्रीम आहे नाश्ता.
This is ice cream from my.
Nikita Khane याही आम्हाला नाश्ता आणलेला आहे, बघू शकता तुम्ही.
अजून पण मी ऑफिशियली निकिता मालकरच आहे, याचं काय ऐकू नको.
झाली खुश, बघू शकता तुम्ही. बहीण भाऊ फोटो काढता आता. आणि बाई आई आई कोण आले तुमच्या आता?
बाशिया बाशिया मस्त
हा मस्त डान्स झाला, पण मंडळ आभारी आहे तुमच्या. अशाच आम्हाला सहकार्य लाभत राहो. खाणे काय तुमची समस्या?
आईस्क्रीम मस्त आहे राजभोग आहे वाटतं.
आईस्क्रीम मस्त. तुम्हाला काय चक्कर आली मगाशी?
नाही, झपाटा मला जमत नाही ना.
काय तुम्ही झपाडा झपाडा जमत, आमच्या मम्मीला झपाडा जमत नाही, शिकवतो मी थोड्या वेळाने.
त्याच्यातच घेशील हा तू.
काय बोलली? काय गाईज, सर्वांना गुड आफ्टरनून. आज आहे आमच्या लाडक्या बाप्पाचा विसर्जन आणि आम्ही घेतो होतो टेम्पो सजवून. हे बघ इकडे टेम्पो सजवून चालू आहे, बघू शकता तुम्ही.
पिकअप ठेव
आमची तर पाहुणे आलेले आहेत, हे आमचे सगळे घरचे पाहुणे आहेत.
चारी पण फिरते ना, फिरते अभ्या कामच ना राहिला. आणि हे
बघू शकता तुम्ही, मस्त तयारी वगैरे चालू आहे.
बोल एखादा.
तुमचा बाप्पा बघू शकता,
मला सगळा भरला आपला काय त्यांना बिवलं माझी कुत्ता नाही पद्धती बांधलं तुम्ही.
बऱ्यापैकी ओके झालेलं आहे आता काम. करण भाई सजवत आहे, चतुर सुद्धा फुगे लावायचं काम करतोय. बघू शकता आतमध्ये कोण काय काय करतो, बघूया आपण.
मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. बोला गणपती बाप्पा मोरया. गाईज, आता आमची आरती झालेली, आता आम्ही चाललेलो मामाकडे, मामाचा गणपती उतरायला.
दररोज नऊ दिवस.
हे बघा,
पुढल्या वर्षी गाडी घेऊनच ये तू. हो, मला काय बोला करू नको.
तुझं नाव काय?
पिशू सांग, नाव सांग तुझा.
कुठं
तुझं पूर्ण नाव सांग.
तुम्ही आम्ही आल्यावर बघू शकता तुम्ही, आता गणपती आम्ही खाली उतरवला बाप्पा आमचा.
गाईज, आता फायनली गणपती वगैरे आमचा भरलेला टेम्पोत बघू शकता तुम्ही. पप्पा आहेत, बाबा आहेत आणि सगळी फॅमिली आहे. छोट्या बहिणीने आमचा वर्षाचा दिवस तो घेतला, बघू शकता तुम्ही. ही आमची एडिटर.
ब्रदर सगळे आलेले आहेत, त्यांच्या बापाला निरोप देताना बघा तुम्ही. जय प्रज्योत भागीत, शौर्य भागीत काल जिंकलाय बोल. बोला गणपती बाप्पा मोरया. हे मामांचा गणपती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बघू शकता तुम्ही मामांचा गणपती. बोला गणपती बाप्पा मोरया, बोला गणपती बाप्पा मोरया. हरीश साडेकर यांचा लाडका बाप्पा विसर्जन चाललाय बघा. हरीश साडेकर.
कोकणचो बापारे माझ्या कोकणचो बाई पोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
बाय बस. गणपती बाप्पा मोरया. घे पुढे, घे पुढे, घे. मोरया. पुढे घे. नाचा.
चला चला पुढं. गाईज वडापाव खातात, शेडूमचे फेमस वडापाव. सगळेजण नाश्ता करतात बघा. अरे बाय माझ्या.
चला चला चला. ए बस झालं, चल. हो.
काय आता फायनली आम्ही आलेलो आहेत वालावर. बघू शकता आता सांगड्याला आम्ही आलेलो आहेत. हे बघा.
मोरया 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 मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आला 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 मालकरांचा गणपती आला. अनिल धर, अनिल धर.
काटा आहे रे, काटा असती.
आणि घे नीट.
ए तुषारू, तू साईडला. ए ए साईडला भाऊ, भाऊ भाऊ तू साईडला भाऊ.
मोरया.
रामू तिकडे, रामू ए रामू त्या साईडला.
बाय बाय
मागे बघा, असती काय ना का मागे पाच जण जा.
गणपती बाप्पा मोरया.
मागे उचला माग ना चार एक छप्पन टिंगल ना.
तिकडे भाऊ, हळूहळू या.
मागे होतं ने तिकडे जाम होते चाललं ना.
ए मध्ये तिकडे या साईडून या. या साईड, या साईड, त्या साईड. गणपती बाप्पा मोरया.
पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, खाली पाय खाली, पाय खाली, ए पाय खाली मारा का.
पायाखाली मारा.
ए पोरे बाजूला.
मोरया. मोरया. पप्पा. ओ बाप्पा.
ओ इकडे बघा. ओ बाप्पा, बाप्पा, ओ साईड हो बाप्पा. हा इकडे बघा.
गाईज आता फायनली गणपती बाप्पाचे विसर्जन झालेले आहेत. आता आम्ही प्रसाद घेऊन जाऊ घरी. बघू शकता तुम्ही. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. चला आपण आता जाऊ घरी सर्वांनी. हा बघा थोडं प्रसाद खाऊ बाप्पाचं.
हे बघा, हे पण घे दोन्ही दोन
हे बघ आहेत काय
हे
दे रे थोडा थोडा दे.
घे राशी आपले संपादा नाही.
काहीच थोडा गणपती बाप्पाचा प्रसाद खाऊ. आता बाप्पाचा प्रसाद घेतलेला आहे आणि आपण खाऊ. काही आता आमच्या बाप्पाचं फायनली विसर्जन झालेलं आहे, तर आम्ही चाललो घरी. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. अजून कोण काय बोलायचं कोणाला?
गणपती गेले
गावाला चैन पडे ना आम्हाला,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाई.
बघू शकता तुम्ही, आम्ही आता घरी चाललेलो आहे. हे आबे भाऊ बाप्पाचा पाठ घेऊन बाप्पाचं विसर्जन करून आम्ही आता घरी चाललेलो आहेत. कॅरी कॅरी थांब कॅरी. हा आहे आमचा कॅरी, माझा छोटा भाऊ. बाप्पाचं विसर्जन करून गणपती बाप्पाचा पाठ घरी चाललो आहेत.